सोनजांब येथील अंगणवाडी क्रमांक तीन मध्ये शासकीय पोषण आहारामध्ये मृत सरड्या किंवा पाल तत्सम प्रकारचा प्राणी आढळल्यानं एकच खळबळ उडाली आहे. या गोष्टीचा सोनजांब येथील सरपंच प्रभाकर जाधव यांनी पाठपुरावा केला असून गावातील सर्व नागरिकांमध्ये प्रचंड संताप आहे. सदर घटनेचा व्हिडिओ प्रभाकर जाधव यांनी पाठवला असून त्यांनी सांगितलंय की.
की हा पोषण आहार तुमच्याकडे आल्यानंतर तुम्ही काल खोलल्या
हां,
कात्रीनं कापल्यानंतर त्यातनं काय निघाला?
ते काप कात्रीन कापलं ना, असं वतलं तर असं वास यायला लागलं त्याचा.
घाणेरडा.
हां, घाण वास यायला लागलं. मी तसं धरलं आणि ठेवून दिलं बाजूला.
तर
लय घाण वास येत होता त्याचा काल.
त्यात जे काही उंदीर तुम्ही म्हणताय तो होता, तर तो कुठे आहे?
हां, तर कावळ्याने नेला उचलून संती ठेवून दिलं. आता म्हणलं घाण आहे ती काय ठेवाय म्हणून बाहेर ठेवून दिलं लांब.
परंतु त्या पोषण आहारामध्ये उग्र वास आणि त्याचे काही अवशेष आपल्याला दिसत आहेत का?
हां हां, वास येतो ना अजून बी त्या. ते अर्धी पिशी तशीच आहे, आपण अर्धी वतली ना अर्धी तशीच आहे.
ओके, मग असू द्या, असू द्या, ते तसंच असू द्या.
हा.
ओके, मग तुम्हाला यावरती असा हा पोषण आहार जर सरकारने आपल्या बाळांना दिला तर आपल्या बाळांचं भवितव्य पुढील काय असेल?
आम्हाला असं द्यायलाच नाही पाहिजे आणि दुसरं असं काहीतरी द्यायला पाहिजे. हे असं चांगलं द्यायला पाहिजे ना, आणि त्यांच्यावर काहीतरी कारवाई करायला पाहिजे.
ओके, निश्चितच या ठिकाणी जे काही लाभार्थी आहे असा पोषण आहार जर दिला तर अशा ज्या कंपन्यांनी त्या पोषण आहाराच्या ज्या काही पॅकिंग केलेल्या आहेत अतिशय निकृष्ट दर्जाच्या असून त्यांच्यावरती उचित स्वरूपाची कारवाई करून अशा पोषण आहार वितरित करणाऱ्या कंपन्यांना काळ्या यादीत टाकावं आणि छोट्या मुलांचं भवितव्य उज्ज्वल होण्याच्या दृष्टीनं शासनाने प्रयत्न करावेत.
सोनजांब ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या अंगणवाडी क्रमांक एक या अंगणवाडीला पोषण आहार दिनांक तीन दहा दोन हजार चोवीस रोजी डिस्पॅच कंपनीतनं झाला, परंतु तो आमच्या अंगणवाडीला दिनांक सव्वीस दहा दोन हजार चोवीस रोजी उपलब्ध झाला आणि लागलीच उपलब्ध झाल्याच्या नंतर तोच पोषण आहार दिनांक सत्तावीस दहा दोन हजार चोवीस रोजी आमच्या पालकांकडे कुमार देवान रवींद्र बुवा यांच्या पालकांकडे तो दिला गेला आणि त्यानंतर तो दिनांक पंचवीस अकरा दोन हजार चोवीस रोजी ती बॅग ज्यावेळेस ओपन केली आणि सुपामध्ये ज्यावेळेस ती टाकल्या गेली त्यामधनं अतिशय उग्र स्वरूपाचा वास, दुर्गंधी आणि त्यामधनं उंदराचे वाळलेल्या अवस्थेत असलेले अवशेष त्या ठिकाणी बघावयास मिळाले. आणि अशा पद्धतीचा जर पोषण आहार आपण जर आपल्या पाल्यांना किंवा या नवीन पिढीला जर आपण देणार असू तर त्यांचं येणारं पुढील भविष्यव्य भवितव्य कसं धोक्यात आहे हे आपल्याला आजच्या या बॅगवरनं आपल्याला दिसून येतं. परंतु यासाठी मी जे काही यंत्रणा आहेत, पुरवठा विभागाच्या असतील, बालकल्याणच्या असतील, यांना मी सांगू इच्छितो, येणाऱ्या दोन दिवसामध्ये संबंधित कंपनीवरती किंवा संबंधित वितरण व्यवस्थेवरती जर आपण अतिशय कडक स्वरूपाचे गुन्हे नोंद करून आणि त्या कंपनीला तुम्ही काळ्या यादीमध्ये जर येणाऱ्या दोन दिवसात जर नाही टाकलं तर मी सबंध जिल्हाभर नव्हे नव्हे महाराष्ट्रभर याचं उग्र स्वरूपाचं आम्ही आंदोलन छेडू आणि शिवसेना स्टाईलना याला उत्तर देऊ, याची आपण खबरदारी घ्यावी हीच एक प्रशासनास विनंती.